उपस्थित शाळा, महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, उपस्थित शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी, आज तेवीस जानेवारी या दोन महापुरुषांच्या जयंतीचा आजचा महत्त्वाचा दिवस. आज मला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भात पाच मिनिटामध्ये मत व्यक्त करण्यासाठी परवानगी दिलेली आहे, त्याबद्दल मी प्रशालेचे आणि आसावरी मॅडम यांचे खूप आभार मानतो. सशस्त्र क्रांतिकारक नेते, आझाद हिंद सेनेचे सरसेनापती नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्याऐंशी रोजी कटक या गावी ओडिशा राज्यामध्ये झाला. ते त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ आणि त्यांच्या आईचे नाव प्रतिभा हे होते. त्यांना आठ भावंडे होती. लहानपणापासूनच बालक सुभाष हे अन्यायाविरुद्ध बंडखोर वृत्तीने काम करणारे होते. लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये हा गुण प्रकर्षाने जाणवत होता. जेव्हा ते कॉलेजमध्ये शिकत होते तेव्हा एका इंग्रज प्राध्यापकांनी आपल्या भारतीय लोकांना काही दूषणे लावलेली होती शिकवत असताना. ताबडतोब ते उभे राहिले, आपला निषेध नोंदवला आणि त्यांच्या विरुद्ध बंड पुकारलं. त्या प्राध्यापकाविरुद्ध कारवाई झाली पाहिजे याच्यासाठी त्यांनी आंदोलन सुद्धा केलेलं आहे. म्हणजे या गुणावरून लक्षात येतं की ते अन्यायाच्या खूप विरोधात विरोधात होते आणि भारत भक्ती त्यांच्या नसानसामध्ये होती. काही काळानंतर जेव्हा पंधरा वर्षाचे झाले असतील तर ते घर सोडून निघून गेले. कुठं गेले, कशासाठी गेले कुणालाही माहीत नाही. पर परंतु ते हिमालयाकडे निघाले. हिमालयाकडे निघाले गुरु भेट घेण्यासाठी, पण त्यांना कुणी गुरु भेटला नाही. शेवटी त्यांनी स्वामी विवेकानंदांचे साहित्य वाचून त्यांनाच आपलं आध्यात्मिक गुरु मानलं आणि अशा पद्धतीने त्यांना जीवनातला पहिला गुरु मिळाला, ते म्हणजे स्वामी विवेकानंद. वयाच्या एकविसाव्या वर्षी इंडियन सिव्हिल सर्व्हिसचा अभ्यास करण्यासाठी त्यांना लंडनमध्ये पाठवण्यात आलं. त्या परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले चौथ्या क्रमांकाने आणि त्यांना नोकरी करण्याची संधी सुद्धा मिळाली. परंतु त्यांनी आपल्या भारत मातेच्या गुलामगिरीच्या बेड्या काढण्यासाठी त्या इंडियन सिव्हिल सर्व्हिसच्या नोकरीवर पाणी सोडलं. अशा पद्धतीने एक त्यागी जीवन त्यांनी व्यतीत केलं.
जेव्हा ह्या घटना घडत होत्या त्यावेळेस महात्मा गांधीजींची असहकार चळवळीचं आंदोलन शिगेला पोचलेलं होतं भारतात. त्याच वेळेस ते भारतामध्ये आले. असहकार चळवळीचा अभ्यास करण्यासाठी, त्याची दिशा पाहण्यासाठी त्यांनी गांधीजींची भेट घेतली. महात्मा गांधीजींनी त्यांना चित्तरंजन दास यांच्याकडे पाठवून दिलं. चित्तरंजन दास यांची भेट घेतल्यानंतर ना त्यांना त्यांच्या जीवनात दुसरा राजकीय गुरु मिळाला, ते म्हणजे चित्तरंजन दास. असहकार चळवळीच्या माध्यमातून काम चालू होतं. इंग्लंडची राणी कलकत्त्याच्या दौऱ्यावर येणार आहे ही बातमी लागताच चित्तरंजन दास आणि नेताजी सुभाषचंद्र बोस कामाला लागले बहिष्काराच्या. ही कुणकुण इंग्रजांना लागली आणि त्यांनी दोघांना पकडलं आणि सहा महिन्याचा कारावास दिला. या सहा महिन्याच्या कारावासात या दोन्ही महापुरुषांनी धर्मशास्त्र, मानसशास्त्र आणि इतिहास या विषयांचा अभ्यास केला. जेव्हा सहा महिन्याच्या तुरुंगवासानंतर ते बाहेर आले बंधू भगिनींनो, तर त्यांनी आपल्या भारतीय राजकीय परिस्थितीचा अभ्यास केला आणि या भारतीय राजकीय परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. या सक्रिय राजकारणात प्रवेश केल्यानंतरच त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या नेतृत्वाला एक वेगळी गवसणी मिळायला सुरुवात झाली. आपल्याला माहीत आहे की "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा" हा नारा हा नारा त्यांनी एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस ला आपल्या भारत भूमीच्या लांब असलेल्या जपानमध्ये त्यांनी हा नारा दिलेला होता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, जपान, बर्मा, मलया आणि पूर्व एशियामध्ये जवळपास त्यावेळेस तीस लाख भारतीय नागरिक वास्तव्यास होतं असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये प्रिझनर्स ऑफ वॉर, युद्धबंदी लोक पण भरपूर मोठ्या प्रमाणात होते. आणि त्यांना सांगितलं, इस जीवन में कुछ भी फ्री में नहीं मिलता है, मुफ्त में नहीं मिलता है. इस जीवन में कुछ भी मुफ्त में नहीं मिलता है. जो भी चीज है उसकी कीमत अदा करनी पड़ती है. अगर आपको गुलामगिरी की ये.